ब्लॉगर विशाल कडलकच्या घरी मी आणि बंधू यशराज वास्तुशांतीनिमित्त निघालो होतो. पण भावाचं घर याच्या दोन किलोमीटर अलीकडच पुण्याकडचे दोन ब्लॉगर रस्त्याच्या कडाला कपडे बदलून रुमालात आणलेली पावडर लावित होती.
वा वा वा, रस्त्याच्या कडाला कपडे बदलणारे माणसं, आम्हाला कंटेंट भेटला. तुला पावडर कशी लावतो म्हणे अशी एवढी?
हा.
पावडर कशी लावतो?
विषय असा आहे की शेतातली कामं करून तोंड काळं पडलेलं असतं, तर कधी कार्यक्रमाला जायचं म्हणलं की असे.
अशी पावडर.
महाराष्ट्रातले सगळे ब्लॉगर घराच्या घर भरणीला आल्यामुळे विशाल तर लय खुश होता. म्हणजे इतका कपार जस काय लग्न जमलेलं आहे.
दोन चार नाही झाले अजून.
अरे कुठं चालू रे? गुपचूप गुपचूप. काय? तर रामकृष्ण हरी मंडळी, विशालच्या घरी पोहोचल्या पोहोचल्या सगळ्यांना म्हणलं का हे पहा, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची फोटो फ्रेम आणलेली आणि आताच सांगतो कॉपी करायची नाही. पण कसं आहे ना, जिथं महाराजांचा विषय राहतो ना तिथे सगळ्यांचे विचार एकच होत असते आणि ते झाले पण पाहिजे. आणि मग जेव्हा तिथे गेल्या गेल्या विशाल भाऊला पाहिलं, भाऊ तर आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करण्यामध्ये लय बिझी होता, पण जेव्हा भावाने आपल्याला पाहिलं
सर नमस्कार. अयो.
आणि विशालच्या घराबद्दल आवडलेली आणखी एक महत्वाची गोष्ट अशी का यांनी घराला नाव दिलं स्वप्न सरू, कारण हे सरू नाव असलेल्या याच्या आजीचं स्वप्न होतं.
रामकृष्ण हरी.
आणि खरं सांगू का, आम्हाला भूक इतकी लागेल होती ना का विशालला म्हणलं का या बाय भाऊ, महाराष्ट्र वाट बघत असलेलं घर नंतर दाखव, पण आधी तू महाराष्ट्राला दाखवलेले गुलाबजामुन खाऊन पाहून कसे लागत. आणि ज्यांनी गुलाबजामुनचं जेवण ठेवलं होतं त्यालाच ते खायला भेटत नव्हते.
या बाय माय गुलाबजाम जाऊ राहिली ताटात.
मग आधी पोटोबा झाल्यानंतर आम्ही घर बघायला निघालो आणि आपल्या संस्कृतीनुसार कोणत्याही वास्तूमध्ये प्रवेश करण्यापूर्वी वास्तुशांती केली जाते, कारण या पूजेचं फलित म्हणूनच वास्तूमध्ये शांती नांदत असते. आणि यांच्याबद्दल बोलायचं ठरलं तर यांच्या घरासारखेच घरातले माणसं पण चांगलीच आहे. आणि विशालचा भाऊ वैभव तर कृषी सहाय्यक आहे, त्याच्यामुळे त्याचं लग्न जमल्यानंतर तेव्हा आपण परत एक चक्कर होणारच आहे. हे झालं कडलक परिवाराबद्दल. पण मी संगमनेरमध्ये आल्यानंतर मला तुम्हा सर्वांनी दिलेलं हे प्रेम हेही माझ्यासाठी परिवाराच्या प्रेमासारखंच आहे, कारण तुम्हीही माझा परिवार आहात. या प्रेमासाठी मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. आणि आणखी एक महत्वाचं, एका ब्लॉगरच्या घरी कार्यक्रम म्हणल्यावर महाराष्ट्रातले सगळे टॉप ब्लॉगर तिथे येणार नाही असं कधी होईन होय. ते तर सगळे आलेच होते, पण त्यांनी घेतलेला आनंद पण जगा वेगळाच होता.
असा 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 असा
तर पुन्हा एकदा
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
महाराष्ट्रातले सगळे शेतकरी ब्लॉगर एका ठिकाणी आल्यानंतर किती धमाल होता असं हे काय सांगायला नको.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, सगळ्यांना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. तुम्ही व्हिडिओ काढतो पण टाकीतच नाही.
विशाल, घर दाखवणार आहे का नाही?
हा हा, या काय लगेच लगेच.
हा
भावाला कोणीतरी स्केच तर लय भारी दिलं होतं, पण महत्वाचा विषय ह्यो होता.
दिली कोणी हे महत्वाचं आहे.
एक छोटा
आणि भारतात जन्मून पण या इंग्रज पशाचं वेगळंच चालू राहतंय.
हॅलो हाय नमस्कार, मी तुमचा ब्रँडेड आपले ओमकार शिवले.
आठवलं.
आलाय काय आलाय काय?
आणि ह्यो हॉटेलवाला ब्लॉगरचं तोंड बांधून आला होता. नंतर कळलं का श्रावण चालू असल्यामुळे याला तोंड दाखवायला जागा नाही राहिली आणि वरून पिशवी घेऊन आला होता. काय तर म्हणे इथले उरलेले गुलाबजामुन हॉटेलवर नेणार आहे. अनलिमिटेड थाळीमध्ये लोकांना खायला काम येईल. आणि इथं सगळे रामकृष्ण हरी म्हणणाऱ्या आम्हा दोघांमध्ये डायलॉगच्या क्रेडिटवरून भांडण लावित होते.
मी रामकृष्ण हरी म्हणतो, आपण म्हणतो आमचा काही पॅटर्न नाही, कोणी म्हणा देवाचंच नाव आहे, काही अडचण नाही.
देवाचं नाव सगळ्यांनी म्हणा. तर आमचा हा जो आहे ह्यो म्हणतो रामकृष्ण हरी आणि यांनी वहिनीला ठेवले घरी, म्हणून वहिनीला असं आम्हाला फोटो मध्ये घ्यायला लागते. घ्या घ्या फोटो घ्या, फोटो घ्या. Creative Shubham पेक्षा जास्त क्रिएटिव्हिटी येते.
आमच्याकडे यायचे राहिले तुम्ही.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अजून काय राहिलो?
नाथखुळा दे दणका.
जळगाव धुळा श्रीलंका. हा गावातला कार्यक्रम आणि सगळ्यात शेवट.
गावात बाबा मी कुठं?
अरे काय गावात काय म्हणते, घरच्याला वावडच राहत बरं का.
अहो आमचा माणूस.
ब्लॉगर तर कायम भेटते, पण विशेष आनंद याचा झाला का आधीचे पण वडील भेटले.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
हा.
तोपर्यंत.